रोहिणी, झाले का तयार? हो वहिनी, तयार तर झाली मी.
चला ना मग लवकर, काय कायची वाट पाहू राहिले आता?
वहिनी, मला ऐका नाही थोडासा भेव लागत आहे बा.
आता नाही बेव, आता काय बेव?
कसं आता कधी बोलले नाही त्या पोरासोबत, काही नाही काही नाही, आणि एकदम बोलायला जा कसं वाटते ना बरं.
काय आहे त्याच्यात नाही? हां, येत आहे ना ताई, येत आहे ना तुमच्यासोबत, मग कशाला भेव लागत आहे तर?
काऊन ना मोहिनी वहिनी, तुम्ही नाही येत का माझ्यासोबत?
नाही नाही, मी नाही येत, ताई येत आहे, ताईला घेऊन जा.
तुम्ही दोघी आले असता तर मला चांगलं वाटलं असतं थोडंसं मनाला माया.
अरे रोहिणी, मी आली असती, पण आताला काय कारण करसान? हां, तिघी तिघी कुठं चालल्या म्हणून म्हणून म्हटलं चुपचाप ना तुम्ही दोघी जणी जा आणि चुपचाप ना चालल्या, कोणाला माहीत नाही पडत आणि काही नाही.
पण वहिनी, तुम्ही आले पाहिजे होतं ना बा माझ्यासोबत. हां, तुम्ही पाहिजे होत्या, मोठ्या वहिनी पाहिजे होत्या, दोघी पाहिजे होत्या. कसं असतं मला भेव लागत आहे आणि तुम्ही नाही येत म्हणते तर मग मला हिंमत कशी काय येईल?
अरे आहे ना ताई आहे तुमच्यासोबत, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मी काय म्हणतो मोहिनी?
काय म्हणता ताई?
मी काय म्हणतो, तुम्ही दोघी चालल्या जा. हां, मी थांबतो ना घरी. हां, मी थांबतो, तुम्ही दोघी चालल्या जा.
नाही नाही ताई, तुम्ही चालल्या जा. कसं घरी पाहिजे ना कोणी ना कोणी. तुम्ही जासान तर कोणाला शक नाही होईल. मी जाईन ना तर तुम्हाला तर माहीत आहे, आत्याला माहीत आहे, मामीला माहीत आहे की मी खुरापाती आहे म्हणून. हा काही ना काही खुरापात करत आहे तर म्हणून त्याला असं वाटते, तर मग त्याला शौक येईन की काय करू राहिले बा, तर म्हणून म्हटलं तुम्ही चालल्या जा दोघीजणी. मला माहीत आहे तुम्ही हुशार आहे, तुम्ही चालल्या जा.
पण मोहिनी, तू गेली असती तर कसं चांगलं झालं असतं, तू बरोबर बोलतं.
अरे ताई, आपल्याला काय बोलायला लागते? हां, आपली काय बोलायची गरज आहे? ह्या दोघाईला एकामेकासंग बोलायचं आहे, आपलं काय आहे त्याच्यात नाही? ह्या दोघाईला एकामेकासंग बोलायचं आहे, काय आहे काय नाही, आवड निवड काय बोलतील ते बोलायचं आहे ते बोलतील, आपलं काय काम आहे तिथं बोलायचं.
हो तेही आहे म्हणा, आपलं काही काम नाही आहे तिथं बोलायचं नाही.
मग नाही तर काय, म्हणून म्हणतो तुम्ही दोघी चालल्या जा चुपचाप ना, चुपचाप नाही येऊन जा.
बरं बाई, आता तू म्हणतं तर.
रोहिणी, तुम्ही दोघी जणी गुपचूप चालल्या जा लवकर.
बरं बापा वहिनी, ठीक आहे.
मी काय म्हणतो, पोरासंग बरोबर बोलसान हां, आणि शिल्लक काही बोलसान नका. हां.
नाही नाही वहिनी, मी काय शिल्लक बोलू?
कसं जेवढं बोलायचं आहे तेवढंच बोलसान, समजलं ना तुम्हाला काय म्हणून राहिली मी तर? अक्षय दीक्षेच्या बाऱ्यात काही बोलसान नका, काही म्हणसान नका. हां, तुमचं अतीत आहे ते भुलून जा, तुमच्या अतीतच्या बाऱ्यात काहीच बोलसान नका.
काय होते वहिनी बोललं तर? तसं बी काही तो तो प्रेम करत नव्हता मावर.
अरे हो, तुमचं बरोबर आहे, पण काही तुमचं प्रेम नव्हतं त्याच्यावर, पण त्याचं प्रेम नव्हतं, काही ते कहाणी समोर वाढलीच नाही तर ते गोष्ट काही सांगून फायदाच नाही आहे ना. हां.
हो हो रोहिणी, बरोबर म्हणत आहे मोहिनी. आता अक्षय भिक्षेच्या वाऱ्यात काही सांगसान नका बाप्पा, काही सांगसान नका. त्याची गोष्ट भुलून जा, त्याची कहाणी खतम. ते कहाणी काही याद ठेवून आणि वाढून काही फायदा नाही आहे. हां, बरं ठीक आहे ना मग वहिनी.
कशा तुम्ही भडबड आहे बोलायला. हां, बोलता तर मग तुम्हाला समजत नाही तुम्ही काय बोलू राहिले आणि काय नाही, तर थोडंसं सोचून समजून विचार करून बोलसान.
हो माय बे, भडबड लोकांचा तोच प्रॉब्लेम असते, पटपट काही बोलून देतात.
मग नाही तर काय, म्हणून म्हटलं सोचून समजून बोलसान, अक्षरच्या वयात काही बोलसान नका.
हो वहिनी ठीक आहे, अक्षयच्या बाऱ्यात मी काहीच नाही बोलेन, काहीच नाही बोलेन मी.
चला बरं, तुम्ही इथं टाइमपास नका करू, जा व्हा लवकर.
हो वहिनी.
आता माय बाई, तिघीच्या तिघी आहे का इथं?
आधी माय बाई, हे शोध नका.
हो मामी, काही काम होतं का? माय बाई, या तिघीच्या तिघी एका जागी आहे, काहीतरी प्लॅनिंग चालू वाटते याची, काहीतरी प्लॅनिंग चालूच आहे. हो ना हो. काही काम होतं का मामी? नाही हो, तुम्ही घरात नव्हत्या दिसू राहिल्या तर मी म्हटलं कुठे गेल्या कुठे गेल्या, तर अशीच आली घुमत घुमत हिच्या रूममध्ये, तर तुम्ही इथंच दिसल्या.
काऊन ढूंढत होते आम्हाला? काही काम होतं का?
आता माय बाई, काही काम राहिलं असतं ढुंडा लागते का? नाही दिसल्या म्हणून पाहत होती बाप्पा. मी ना माय कधी मला बोलतच राहता बाप्पा टच टच.
काही काम होतं का मामी? हां, सांगा ना काय काम होतं तर.
नाही व, काही काम नव्हतं, अशीच आली होती, दिसून होत्या राहिल्या तर तुम्हाला पाहत पाहत. आता दिसलं ना तुम्हाला? हो दिसल्या.
मग जा आता.
माय बाई, कसं बोलता तो या, येईल तर बोलणं येत नाही, मोठ्या माणसांना कसं बोलायला लागते तर. हो हो, दिसल्या दिसल्या, जातो आता. त्या तिघीच्या तिघी एका जागी आहे, काही ना काही खिचडी पकू राहिल्या, काहीतरी याची खिचडी पकू राहिली, पण माहीत नाही पडू देऊ राहिल्या, भनक नाही लागू देऊ राहिल्या. लय चालाक झाल्या आता या वेळात नाही, लय चालाक झाल्या.
चालाकी बी तुमच्याचपासून शिकलो मामी आम्ही.
माय बाई, येले का आवाज जाऊ राहिला का हो माया?
मामी, मला मनातली गोष्ट ऐकू येते.
आता माय बाई, इले का मनातली गोष्ट ऐकू का? पाहायला पडते इथून.
<laughs> रोहिणी, चला व्हा लवकर. हां, चला निघा, तिथं वाट पाहत अशी आदित्य तुमची.
फोनही लावला का तुम्ही ना लगे आदित्यले?
अरे, मी फोन नव्हता लावला, आदित्यचाच फोन आला होता. तुमची वाट पाहत आहे तो, जा लवकर निघा तुम्ही.
बरं ठीक आहे वहिनी. काऊन हो कंचन, लय दिवसानं फोन केला तू ना? हां, आठवण नाही येत का तुला माईवाली? लय दिवसानं फोन केला लगे तू ना तर. आहे ना आता बोलायला अक्षयजी, अक्षयजी संग फोनवर बोलूनच तुला फुरसत नशीन भेटत, काय मैत्रीण संग बोलशील? हां, पोरी तर लग्न झाल्यावर बदलतात बाई ना, तू तर आतापासूनच बदलून गेली लगे. नाही हो आनंदी, अशी काही गोष्ट नाही आहे. अशी गोष्ट नाही आहे तर मग कशी गोष्ट आहे? हां, एक फोन नाही केला लगे तुला मला, नाही तर रोज एक दिवस आड दोन दिवस आड तुझ्या फोन येत होता मला. हां, लय दिवसानं फोन आला ना बाई ना तुझ्या मला. हां, किती दिवसानं फोन केला तुला? नाही ना आनंदी, थोडी टेन्शनमध्ये आहे मी. आता काय झालं माहिती काऊन टेन्शनमध्ये आहे तू? काय झालं तुला? आता जाऊ दे आता, जे आहे ते बरंच बरं आहे, जाऊ दे आता. नाही नाही, सांग सांग काय झालं? काही नाही झालं, ते गोष्ट सोड. जीजू गेले का मग आता हॉस्पिटलमध्ये? हो, ते सकाळीच निघून गेले हॉस्पिटलले. हो का? तू कशी आहे? चांगली आहे तब्येत पाणी ठीक आहे तुझी? माझ्या तब्येतला काय झालं? माझी तब्येत चांगली आहे. तू कशी आहे? हो, मी बी चांगली आहे. तू काय म्हणत होती, कायचं टेन्शन आलं, काय झालं? हो आनंदी, काय नाही झालं. काय होईन, माझ्या घरी नाही का आई बाबाला माझ्या लग्नाची चिंता आली. हो बाई, हर मायबापाला आपल्या पोरीच्या लग्नाची चिंता राहतेच. तर त्यानं माझ्यासाठी पोरगा पाहिला. आता माय बाई वा, पोरगा पाहिला का व? मग नाही तर काय. आला होता का मग पोरगा पाहिले? हो, येणारच होता पोरगा, पण टायमावर जायचं येणं कॅन्सल झालं म्हणे, या हप्त्यात नाही म्हणे, पुढच्या हप्त्यात येतो म्हणे. बाप्पा वाचली मग तू? हो, पण येणारच पण तो पोरगा पुढच्या हप्त्यात पाहिले, पण मला तर लग्न नाही करायचं त्यासोबत, तुला तर माहीत आहे ना. हो बाई ना, मग आता काय करतो? बाबानं म्हटलं मला तुला पसंत असेल म्हणे बाई पोरगा तर मग पाहू म्हणे समोर, नाही तर नाही. पण तुला तर माहीत आहे मी तर रिजेक्टच करीन ना पोराले, मी तर म्हणेनच ना डायरेक्ट मला पसंत नाही पोरगा. पण बाई ना, जर पोरगा गिरगा चांगला असला ना तर तुझे मायबाप ऐकतील नाही तुझ्या, मला माहीत आहे ना, काका काकू काहीच नाही ऐकतील, तुझे लग्न करून देतील म्हणे पोरगा चांगला आहे, असा आहे तसा आहे, हां ऐकतील नाही. मग आता आनंदी, मी काय म्हणतो, अक्षयच्या बाऱ्यात सांगून दे घरी. माय बाई, मी सांगून देऊ, माझी जीव घेऊन टाकतील ते तर. मग काय करतो तर काही ना काही हिंमत करून तर तुला सांगाच लागेल ना. मग का लग्न करतात कोणासोबत? नाही नाही, लग्न करीन तर अक्षयसोबतच. मग मग काय करतो तर? हां, काय करतं सांग मग, तुला सांगाच लागेल, काही ऑप्शनच नाही त्याजवळ. पण बहिणा कसं सांगू मी, कसं सांगू, कसं सांगू म्हणजे हिंमत करून तू सांगून दे. पण आनंदी, पाय बाई कंचन, त्याजवळ दोनच ऑप्शन आहे. एक तर काका काकूले अक्षयच्या बाऱ्यात पूर्ण खरं खरं सांगून दे, नाही तर मग दुसरं काका काकू ज्या पोरासंग तुझं लग्न म्हणत आहे त्या पोरासंग लग्न करून टाक. मग काय सांगू शकतो मी तुले? दोन्ही ऑप्शन मला पसंत नाही आहे. मग करतो तर काय करतो? किती दिवस लपवशील, किती दिवस लपवशील? किती दिवस म्हणशील मी लग्न नाही करत, लग्न नाही करत, त्या पोराला नाही म्हणशील, दुसऱ्या पोराला नाही म्हणशील. काका काकू तर त्यासाठी रिश्ते आणतच राहतील मग. हो बाय ना, तेही आहे. म्हणून मी म्हणतो अक्षयच्या बाऱ्यात सांगून दे, जे होईन ते पाहिलं जाईल. तुला माहीत आहे ना, मी ना कसं सांगून दिलं होतं अमनच्या बाऱ्यात आई बाबाले. ते अलग गोष्ट आहे म्हणा, अमन बदमाश निघाला होता, पण अक्षय भाऊजी तसे नाही आहे ना. हो तेही आहे म्हणा. पण आनंदी, तू एवढी हिंमत नाही आहे ना बेना मामध्ये, तू एवढी नाही आहे ना हिंमत. हिंमत तर तुला करावंच लागेल, करावंच लागेल. हिंमत नाही करशील तर मग काय करशील? हां, म्हणून म्हणतो हिंमत कर आणि त्या आईबाबाला सांगून दे. कोणतेही आईबाबा आहे ना आपल्या पोरीवर जास्त दिवस राग नाही भरू शकत. हां, जर त्याला जर अक्षय पसंत दिसन आला तर तुमचं लग्न बी होऊन जाईल. हां, काय म्हणतात? पण आईबाबा ऐकतील का? तू समजून सांगशील तर ऐकतील, मला वाटतं ऐकतील म्हणून. कसं असते, पोरीच्या खुशीमध्येच मायबाप खुश असतात. तू जर त्याच्यामध्ये खुश आहे हे त्याला जर माहीत पडलं तर मग तू आईबाबा खुशच राहतील ना. तसेही आपले मायबाप आपल्या पोरीच्या बाऱ्यात चांगलंच सोचतात. आपल्या पोरीची ज्याच्यात खुशी आहे ना त्याच्यात आपले मायबाप खुश राहत असतात. म्हणून तू सांगून दे, काका काकू तुझे काही दुश्मन नाही आहे, तुझे मायबाप आहे, तुझ्या बाऱ्यात चांगलंच सोचतात. म्हणून म्हणतो हिंमत करून एक बार सांगून तर पाय, सांगून तर पाय. बरं माय आता तू म्हणून राहिली तर आता हिंमत करून मी सांगतोच आता आईबाबाले, नाही तर मग असेच रिश्ते माझ्यासाठी घेऊन येत जातील. तेच म्हणून राहिली मी, तू सांगशील नाही तर काका काकू त्यासाठी रिश्ते आणतच राहतील. मग तू या पोराला नाही म्हणशील, त्या पोराला नाही म्हणशील, किती पोराला नाही म्हणशील तू? हां, किती पोराला नाही म्हणशील? जर हा तुला पायाला येणारा हा पोरगा आहे, हा जर चांगला असला हां आणि तुला नाही म्हटलं मला पसंत नाही आहे तरी मग करूनच देतील मला असं वाटते. म्हणून म्हणतो हिंमत कर आणि सांगून दे, जे तुझ्या मनात नाही आहे ते सांगून दे. तर मी माझ्या आईबाबाला सांगेन, माझ्या आईबाबांना ऐकलं, अक्षयजीच्या आईबाबांना तर ऐकायला पाहिजे. आणि त्यानं जर नाही सांगितलं त्याच्या आईबाबाले, त्यानं नाही ऐकलं तर मग तुला माहीत नाही अक्षयजीच्या आईबाबाला चांगले आहेत, ते अक्षयजीच्या समोर नाही जात. त्याची ते म्हणतात ना आमच्या पोराची ज्याच्यात खुशी त्याच्यातच आमची खुशी. तुला कसं माहीत? अरे गोष्टी गोष्टीत एक बार अशीच गोष्ट निघाली होती मजाक मजाकमध्ये, तर अक्षय भाऊजी म्हणत होते की माझे आई बाबा माझ्यासमोर जात नाही, माझे आई बाबा म्हणतात की ज्याच्यात मा पोराची खुशी आहे त्याच्यातच आमची खुशी आहे. म्हणून तिकून तर तू बिनफिकर राह, तू याच घरून पाय फक्त. काका काकूला समजून सांग. पण ऐकतील का? नाही वाटत बायना कन्व्हिन्स होतील म्हणून माझ्या घरचे. अहो बायना, कन्व्हिन्स तर कोणाचेच मायबाप नाही होत, करा लागत असते कन्व्हिन्स, तुला करा लागेल. म्हणून म्हणतो अजून बी वेळ नाही गेला. ते त्या पोरावाले काही पाहिले आलेले नाही आहे तुला अजून. हां, अजून बी काही वेळ नाही गेलेला, आताच खरं खरं सांगून दे. गोष्ट समोर वाढायच्या पहिले आभीतमध्येच निपटून टाक. हो बायना, त्या गोष्टीमध्ये दम आहे, पण दम आहे त्या गोष्टीत नाही. मग नाही तर काय, हिंमत करून मला सर्व आईबाबाला खरं खरं सांगून द्या लागन. मग नाही तर काय, नाही हिंमतची किंमत असते. हां, तुला हिंमत करावंच लागन. बरं आनंदी, आता तू मला म्हणून राहिली तर मी हिंमत करून आईबाबाले सर्व काही खरं खरं सांगून देतो अक्षयच्या बाऱ्यात, नाही का? हो हो, सांगून दे, सांगून दे. काका काकूपासून अक्षयच्या बाऱ्यात किती दिवस लपू शकशील तू? किती दिवस लपू शकशील? अशा गोष्टी जास्त दिवस लपत नाही. आणि जर कोणी दुसऱ्यानं जर तुम काका काकूला सांगितलं तर मग कसं वाटेल त्याले? म्हणून दुसरं कोणी सांगायच्या पहिले तूच सांगून दे अक्षयच्या बाऱ्यात आणि तुझ्या बाऱ्यात, नाही तर अशा गोष्टी लपत नसतात बाईना. हा, काका काकूला आज ना उद्या माहीतच पडेल. म्हणून म्हणतो तूच सांगून दे कोणी दुसरं सांगायच्या पहिले. गाणं नाही ऐकलं का तू ना? तुम लाख छुपाओ प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा. <laughs> खरं बाई, जास्त दिवस अशा गोष्टी लपत नसतात, आहे का नाही? कोण आम्हाला दोघाला सोबत पाहिलं आणि कोण आईबाबाले मा पहिले सांगून दिलं तर आहे का नाही बरं? मग तेच म्हणत आहे मी तुले. आहे ना, मा धाकान कशी लपून गेली. हां, घराला ताला आहे लगे, मग घरीच नाही आहे. मग कितीक दिवस लपशील म्हणा, कितीक दिवस लपशील म्हणा मापासून? एक ना एक दिवस तर भेटशीलच ना म्हणा मला. होय, खरं तिने मा बाहेर तसं म्हटलं होतं का? खरं म्हटलं होतं का असं? हो ना माय, मी ना माया या लंब्या लंब्या कानानं ऐकलं म्हटलं, तिनं तुमच्या बाऱ्यात असंच म्हटलं होतं. दाखवतो ना तिले मी, दाखवतो ना कितीक दिवस लपीन मापासून, कितीक दिवस लपीन. एक ना एक दिवस तर भेटीनच ना मला, भेटीनच ना. आईली काही लाज नाही आहे माय, काही लाज नाही आहे चुगल्या करायला. चुगली कोणाच्या बाऱ्यात करत आहे? हां, कोणाच्या बाऱ्यात करत आहे ते तर पाहिले पाहिजे पहिले. वच्छला बाईच्या बाऱ्यात चुगली करत आहे. थांब ना, तिला दाखवतो ना मी दणका. ना झिट्या धरून खाली आपटली ना तर नावाची वच्छला नाही म्हटलं मी, नावाची वच्छला नाही. फक्त मला एक बार भेटू तर दे, भेटू तर दे. चांगली बारीक कांटो म्हटलं तिले, बारीक कांटो चांगली. हो ना, मी कांटू लागतो ना तुम्हाला तिले. हं? भेटली नाही ना, भेटायला पाहिजे होती फक्त. पहा ना, ते खोटी होती म्हणून लपून गेली ना. मग नाही तर काय, ते एक बार भेटली पाहिजे मला. महाभारत चुगल्या करू राहिली गावात नाही आहे ना, महाभारत चुगल्या करत आहे. तिला माहीतच नाही, माहीतच नाही तिला. वच्छला म्हणते मला, वच्छला. पुरा गाव मानावान थरथर थरथर कापते म्हटलं. मग नाही तर काय बाई. हां, पण तुमच्या संग पंगा घेऊन राहिली ते आहे ना, तुमच्या संग पंगा घेऊन राहिली. भेटू तर द्या तिला, कांडून आपण दोघी जणी चांगल्या तिला धरून. लपून गेली ना ते, लपून गेली ना. हां, ते मला माहिती आहे ना ते खोटी आहे म्हणून, एक नंबरची चुगलखोर बाई आहे ते. मा धाकान लपून गेली ना ते, किती दिवस लपीन. त्यावर तर नजरच ठेवतो मी, रोज जातो तिच्या घरी, रोज जातो. पहा ना आता तुम्ही. बापा रे वहिनी, आईन मामी आणि आई कुठून राहिली एवढ्या रागात नाही? बापा झालं आता आपलं झालं, आई जाऊ नाही देत आपल्याला, जाऊ नाही देत आई. काय झालं आत्याले? काय आता चुगली लावली मामी ना? आता कुठं गेली होती एवढ्या रागात नाही राहिली? हो ना हो, कोणा संग भांडायला गेलं वाटते आता गावात नाही. मला असंच वाटत आहे वहिनी, आपल्याला आपला प्लॅन कॅन्सल करावं लागेल वाटते. आई जाऊ नाही देईन आपल्याला. मान तुम्ही भिवू नका ना, आज तर आपण जाऊन राहूच काही हो. आता नाही बाई, या कुठं निघाल्या आता? कुठं चालल्या हो तुम्ही दोघी जणी? हा, कुठं चालल्या घुमायले? नाही, आम्ही कुठं चाललो? बोलशील काही? कुठं चालल्या आता बोलशील? वहिनी आता काय करता? घेऊ नका तुम्ही, मी सांभाळतो सर्व. आता आम्ही आहे ना टेलरजवळ रोहिणीताईसाठी रोहिणीताईचे ब्लाऊज शिवायला टाकायला चाललो. आता रोहिणीताईचं लग्न पक्क होणार आहे. हा, पाहुणे रावणे येतील जातील, तर त्याच्या मापाचे ब्लाऊज नाही पाहिजे का ताईले? त्याच्याजवळ ब्लाऊजच नाही आहे म्हणून शिवायला टाकायला चाललो. असं असं ब्लाऊज शिवायला टाकायला चाललं आहे ना? हो आता का हो, तुम्ही दोघी जणी टेलरजवळ ब्लाऊज शिवायला टाकायला चालल्या, पण तुमच्याजवळ ब्लाऊज पीस तर काही दिसून नाही राहिला आम्हाला, खाली आत दिसून राहिल्या. कुठं चालल्या तर? अरे मामी, आता घरी आहे का ब्लाऊज पीस? आता आम्ही मार्केटातून ब्लाऊज पीस घेऊ, मग टेलरजवळ शिवायला टाकू. होय, मार्केटातून घेऊ आम्ही ब्लाऊज पीस. हो, मार्केटातून घेऊ, बरोबर आहे. कसं रोहिणीताई चांगली दिसली पाहिजे ना, आता पाहुणे रावणे येणं जाणं चालू होईल, हां, तर चांगली दिसली पाहिजे ना. आणि त्याच्या मापाचा एक बी ब्लाऊज नाही आहे म्हणून शिवायला टाकायला चाललो. तुम्ही म्हणसान तर जातो बापा, नाही तर मग नाही जात. जाऊ द्या, राहू द्या रोहिणी, राहू द्या. आता पाहुणे तुम्हाला पाहायला आले तर तुम्ही असे ढिल्ले ढाल्ले ब्लाऊज घाल जा. जाऊ द्या, चला घरात नाही. चला रोहिणी चला, काही गरज नाही ब्लाऊज शिवायची तुम्हाला, चला. तुम्ही असेच ब्लाऊज घालता ढिल्ले ढाल्ले, जाऊ द्या. मग पाहुणे रावणे तुम्हाला पाहायला आले तर तुम्ही चांगलेही नाही दिसणार. मग बरं ठीक आहे वहिनी, चला मग घरात.
विशाखा नाही आता नाही जात आम्ही, नाही जात. मी काय म्हणतो, लवकर जा आणि चांगलं शिवायला लावशील टेलरले म्हणा, चांगलं मस्त फिटोफिट ब्लाऊज शिवशील म्हणा आणि ब्लाऊज पीस बी चांगले घेशील. जमवलं वहिनीनं, जमवलं, लय हुशार आहे वहिनी. नाही तर राहू द्या ना आता, जाऊ द्या, जात नाही आम्ही. नाही नाही, जा जा, ब्लाऊज शिवा तिच्यासाठी जा. बरं ठीक आहे ना आत्या, तुम्ही म्हणता आता तर जातो मग आम्ही टेलरजवळ, शिवतो रोहिणीताईसाठी ब्लाऊज. चला रोहिणीताई. हो वहिनी चला. वहिनी खरं तुम्ही लय हुशार आहे बाप्पा. आता एवढे वर्ष झाले आता संग राहून आता आम्हाला समजलं आत्याला कोणती गोष्ट पसंत आहे, कोणती गोष्ट पसंत नाही, आत्या संग कसं बोलायला लागते, कसं आपलं काम काढून घ्यायला लागते, हे सर्व माहीत आहे आता आम्हाला. खरं ग्रेट आहे तुम्ही. चला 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 लवकर, इथं नका बोलू, मामी ऐकून घेईन. मामीपेक्षा की काही गुन्हा हुशार आहे तुम्ही. हां हुशार झाल्या पण आता लग्न झाल्यावर तुमच्यामध्ये बी ते हुशारकी येऊन जाईल, येऊन जाते हुशारकी आपोआप. बरं चला मग लवकर, चला चला. आता मायबाई या दोघीजणी गेल्या तर खरी मायबाई, पण मापाचं ब्लाऊज कम नाही घेऊन गेल्या. मापाचं ब्लाऊज दिसलं नाही आम्हाला यायच्याजवळ, टेलरजवळ गेल्या तर ब्लाऊज शिवाले पाहत बसतील त्या त्याचं. हां कसं शिवायचं काय शिवायचं त्याचं ते पाहत बसतील. मी तर दुसऱ्या टेन्शनमध्ये आहो, म्हणतं तिचं लय टेन्शन आलं ना, लय टेन्शन आलं मला. शेवंताबाईनं मासंग पंखा घेऊन चांगलं नाही केलं, चांगलं नाही केलं तिनं माझ्यासोबत. मायबाई हे शेवंताबाईमध्ये सटकेले अजून. शेवंताबाईले तर दाखवीन ना मी, दाखवीन ना. रोहिणी ते पा पोरगा आपल्या पहिले येऊन आपली वाट पाहत आहे. हो वहिनी आपल्या पहिलेच आले ते.
या या ताई या.
खूप वेळची वाट पाहत होते का आमची?
नाही नाही, बस 5 मिनिट पहिले आलो.
आम्हाला ना थोडा उशीर होऊन गेला याले. हां आम्ही येऊ राहिलो होतो, लवकरच येऊ राहिलो होतो, पण थोडासा टाईम होऊन गेला.
नाही नाही, काही हरकत नाही ना, मी बी सध्याच आलो.
आम्हाला वाटलं बाप्पा लय वेळची वाट पाहत आहे का काय तर.
नाही नाही ताई, सध्याच आलो थोडा वेळ पहिले.
रोहिणी मी जातो तिकडे. हां तुम्ही बोलून घ्या, तुम्हाला काय बोलायचं आहे काय नाही तर. हां बरोबर बोल सांग फक्त. वहिनी तुम्ही काय चालल्या, तुम्ही बी थांबा ना माझं, मला भेव लागत आहे ना. अरे पागल आहे पोरी पोरगी, काय भ्या लागते? हां आता तुमचा नवरा आहे तो बनणारा, काय भ्या लागते त्याच्यात नाही? बोला तुम्ही बोला, तुम्हाला जे बोलायचे आहे, तुमच्या मनामध्ये जे डाऊट आहे, जे काही आहे ते बोलून घ्या तुम्ही. पण वहिनी तुम्ही बी थांबा नाही इथं. आता माहिती तुमच्या दोघांच्या मनामध्ये माही का गरज आहे? हां माय काय काम आहे इथं, मी जातो, तुम्ही बोला. मी काय म्हणतो भाऊ, तिकडे आहे ना आईस्क्रीमवाला आहे, मी आईस्क्रीम आणतो तुमच्या दोघांसाठी, तुम्ही बसा तोपर्यंत.
थांबा ना ताई तुम्ही बी.
नाही नाही, मी आईस्क्रीम घेऊन येतो ना तुमच्यासाठी. हां गरमी लय आहे तशी, तुम्ही बसा ना. हां बसा, तुम्ही बोला, मी येतो तोपर्यंत.
बरं बरं ठीक आहे. एक काम करा ना, तुम्ही दोघी बसा, मी घेऊन येतो.
आता माय बाई पोरगं बी मला पुरं पागलच दिसते बाप्पा. मी दोघं एकटं बोलले पाहिजे म्हणून जातो म्हटलं इथून, मला म्हणते की मी आणतो म्हणते आईस्क्रीम. अरे नाही नाही, तुम्ही दोघंजण बोला ना, मी येतो ना आईस्क्रीम घेऊन, मी सांगतो, बोला तुम्ही बसा.
बरं तर मग ताई ठीक आहे ना.
रोहिणी बरोबर बोला, हां ऑल the best. पण वहिनी पण घेईन काही नाही, बोला लवकर, मी जातो तिकडे. वहिनी काय भिऊ राहिल्या तुम्ही? मी इथंच आहो ना बाजूले. हां जास्त दूर थोडं ना, इथंच आहो बाजूले. बरं ठीक आहे. <laughs>
ताई तर गेले आईस्क्रीम आणायला, मी जातो म्हटलं तर मलाही नाही जाऊ दिलं, स्वतःच गेल्या.
हो.
अरे तुम्ही उभ्या काऊन आहे? बसा नाही तर बसा ना.
हो हो ठीक आहे ठीक आहे, तुम्ही बी बसा ना.
हो हो, मी पण बसतो, पहिले तुम्ही बसा.
ठीक आहे.
कुठून सुरुवात करू, काय बोलू, काही समजून नाही राहिलं.
बोला ना तुम्ही, तुम्ही तर काहीच नाही बोलू राहिल्या, चुपच आहे.
कसं मला थोडा भेव लागत आहे. कधी बोलली नाही ना मी कोणासोबत अशी, तर मला वेगळंच वाटत आहे.
अरे भिवू नका, भिवू नका, एकदम कम्फर्टेबल होऊन माझ्यासोबत बोला. असं समजा की तुमचा मित्रच आहे, मित्रासारखं बोला. कसं तुम्ही मला मित्र समजता ना, तर तुम्ही थोडा फ्री होसाल, फ्री होऊन बोलू शकसाल माझ्यासोबत.
कसं बोलू, काय बोलू, काही समजूच नाही राहिलं.
अरे बोला ना, आता आपलं लग्न होणार आहे, आपण एकामेकाचं जीवनसाथी बनणार आहे. बोला ना, तुम्हाला जे बोलायचं आहे, जे विचारायचं आहे ते बोला.
पहिले तुम्ही विचारा, काय विचारायचं आहे तर.
पहिला प्रश्न तर हाच आहे मला तुमचा. तुम्ही मला थोड्याशा, मी जेव्हा पाहायला आलतो ना, तर तेव्हा थोड्या तुम्ही मला नाराज नाराज दिसला, तुम्ही ना पाहिलं बी नाही मला बरोबर, तर माझ्या मनात नाही हा डाऊट आहे, तुम्हाला मी पसंत तर आहो ना?
पसंत आहो म्हणजे म्हणजे मी ना तुमचा फोटो वगैरे पाहिला होता, फोटोत पाहिलं होतं मी तुम्हाला. पण माही कसं होतं की मला थोडंसं म्हणजे की स्वभाव वगैरे हे ते नाही का, तर समजत नाही ना एकदमच कोणाला. तर तसं दिसायला तर तुम्ही सुंदरच आहे, तुम्हाला तर कोणी पोरगी नाही नाही म्हणू शकत. उलटी तुमच्यापेक्षा तर थोडीशी डिम मी आहे दिसायला. मी पसंत आहो का तुम्हाला? कसं मीच तुम्हाला पसंत करून चालणार नाही ना, तुम्हाला पण मी पसंत आली पाहिजे ना. नाही तर कसं घरातल्या प्रेशरमध्ये येऊन पण कोणी कोणी लग्न करते ना. कसं मी तुम्हाला पसंत करीन, तुम्ही मला पसंत नाही करसान, अशाने बी चालणार नाही ना, आहे का नाही बरं?
हो हो हो, तुमचं बिलकुल बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. माझे पण असेच विचार आहे. असं मी तुम्हाला पहिल्यांदा जेव्हा पाहायला आलतो ना, तर तुम्ही ना माझ्याकडे पाहिलं पण नाही. मग मला असं वाटलं बुवा की तुम्हाला लग्न नाही करायचं का, मी पसंत नाही आहे, असं येते ना एक प्रश्न मनामध्ये.
हो हो, तुमचं पण बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. मला तुमच्यासोबत बोलायचंच होतं. हां, कसा स्वभाव बी माहीत पडला पाहिजे ना, कसा आहे कसा नाही तर.
कसं तुम्हाला गोष्ट सांगू का, स्वभाव एका मुलाखतमध्ये कोणाचाच कोणाला समजत नसते. ते तर लग्न झाल्यानंतर आपण एकामेकासंग राहतो, एकामेकाच्या आवडी निवडी आपल्याला समजतात. जर आपल्या स्वभावामध्ये काही कमी जास्त बी असलं तर आपण लग्नानंतर आपल्या स्वभावामध्ये पण चेंज आणू शकतो ना. काही चेंज मला आणावं लागतील, काही चेंज तुम्हाला आणावं लागतील, आहे का नाही?
हो हो, लग्नानंतर तर सर्वांना चेंज आणावंच लागते. आपल्या फॅसिलिटी अनुसार सर्व नाही होऊ शकत ना, तर थोडाफार स्वभाव तर आपल्याला पण चेंज करावा लागते.
तर एवढं आहे, नवरा बायकोमध्ये अंडरस्टँडिंग असली पाहिजे. तुमचा काय विचार आहे या गोष्टीवर?
हो हो, अंडरस्टँडिंग तर असलीच पाहिजे.
मी तुम्हाला पसंतच आहो ना?
अरे हो ना, तुम्ही किती सुंदर आहे, तुम्हाला कोणती पोरगी नाही म्हणू शकते. सांगितलं ना तुम्हाला बार बार, तुम्ही मला तेच विचारू राहिले. तुम्ही सांगा, मी पसंत आहो का तुम्हाला?
खरं सांगू का, मला तुमच्यासारखी पोरगी पाहिजे होती. जास्त सुंदर बी नाही, जास्त खराब पण नाही, हां मीडियम, तुमच्यासारखी मुलगी पाहिजे होती मला. तुम्हाला मीडियम म्हटलं मी ना, तर तुम्हाला खराब तर नाही वाटलं ना?
नाही नाही, मला उलटं चांगलं वाटलं. तुम्ही ना डायरेक्ट माझ्या तोंडावर खरं म्हणून दिलं ना, मला ते चांगलं वाटलं. मला स्वतःला माहीत आहे मी एवढी काही सुंदर बी नाही आहे, तर जास्त काही खराब पण नाही आहे, मीडियम आहे, मला बी माहीत आहे. तुम्ही ना खरं म्हटलं ना, मला खूप चांगलं वाटलं. मला खरे बोलणारे लोकं खूप आवडतात.
मला पण खरी बोलणारे लोक आवडतात.
तर तुम्ही जॉब कुठं करता म्हटलं?
सध्या तर पुण्याला जॉब करत आहे, पण आता मी पुण्याला जॉब नाही करणार, मी आपल्या इथंच सेटल होणार आहे आपल्या गावामध्ये. नाही तर मग तुम्ही म्हणसान पहिले मुलगा म्हणत होता पुण्याला जॉब करतो, आता इथंच राहत आहे, असं बी होते ना. तर मी पुण्याला नाही राहणार आहे, इथंच आपल्या गावामध्ये सेटल होणार आहे. तुम्हाला हरकत नाही ना?
नाही नाही नाही, मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
खरं मी ना जसा विचार केला होता हे तशीच निघाली. खूप चांगली विचार आहे तिची.
पोरगा खूप चांगला आहे. मी ना जसा विचार केला होता तसाच मुलगा आहे. हां, चांगले विचार आहेत.
तुम्हाला समोर शिकायची काही इच्छा वगैरे आहे का? कसं इच्छा वगैरे असेल तर सांगून द्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही लग्नानंतर बी शिकू शकता.
हो, इच्छा आहे शिकायची.
काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही शिकू शकता.
बापरे, खरं खूप चांगले विचार आहे त्यांचे, खूपच चांगले विचार आहे.
पोरीचा स्वभाव तर खूप चांगला आहे, एकदम फ्री स्वभाव आहे, एकदम खुलून बोलते. विचार पण चांगले आहे. आमचे विचार किती मॅच करत आहे ना. डिसाईड केलं मी ना, मी ह्याच मुलीसोबत लग्न करणार.
पोराचे विचार खूप चांगले आहे आणि पोरगा दिसायला बी सुंदर आहे. मला आवडला पोरगा. खूप वेळ झाला यांना बोलून, चल जातो आता. रोहिणी, झालं का बोलणं?
अरे, किती वेळ निघून गेला बोलता बोलता. हां, वेळेचं भानच नाही राहिलं.
हो, तुम्ही एवढ्या चांगल्या गोष्टी करता की वेळेचं भानच नाही राहिलं. खूप वेळ झाला वाटते आपल्याला बोलून. झालं बाई, हां, दोघाचं बोलणं झालं. दोघंही खुश दिसू राहिले, पसंत आले वाटते एकामेकाले. आले का बहिणी तुम्ही? आईस्क्रीम नाही आणली? अरे, आईस्क्रीम उन्हामध्ये पिघलून गेली. <laughs> बरं चला बरं लवकर घरी चला, आपण खोटं बोलून आलेलो आहो. चला, तसाच लय वेळ झाला, चला घरी. अच्छा, मग येतो आम्ही. हां.
ताई थांबा ना, मी माझ्या बायको सोडून देतो तुमच्या दोघीला.
नाही नाही नाही, आम्ही चाललं जाऊ ना, ॲटोनं चाललं जातो आम्ही.
सोडून देतो ना, आयटम कशाला जाता?
नाही नाही, चाललं जातो ना आम्ही ॲटोनं. ॲटोनंच आलो आम्ही, ॲटोनंच जातो.
बरं ठीक आहे. पहिले आपण जाऊ, नाश्ता वगैरे करू आणि नंतर मग तुम्ही जा, ठीक आहे?
नाही नाही, नाश्ता वगैरे नाही, जातो ना आम्ही.
नाही नाही, नाश्ता वगैरे तर करावंच लागेल.
बरं ठीक आहे बाप्पा. दोघं बी खुश दिसू राहिले मला, एकामेकाला पसंत आले दोघं बी. माय किती चांगले बोलतात हे, खूपच चांगले आहेत.